हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण भेंडी बनवणार आहोत, मसाले आणि सुकी, न चिकट होणारी. ही पहा, भेंडी मी धुवून घेतलेत, त्यांना पुसून आणि बारीक कट केलेत. मध्यम आकाराचा कांदा, अर्धा टोमॅटो, हळद, चवीनुसार मीठ, तेल, धनेपूड, लसूण आणि मिरचीचा ठेचून घेतले, लाल तिखट, जिरे आणि मोहरी. चला तर आपण स्टार्ट करूया बनवायला. हे पहा, कढई आपण गरम करायला ठेवली. गरम झाली कढई. लो फ्लेमवरच आपण तेल गरम करून घेऊया. 2 चमचे तेल घेतलंय, गरम झालंय. त्यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरी घालूया. कांदाही घालून घेऊया. याला हे परतून घेऊया. मऊ होईस्तोवर आपण हे परतून घेऊ. कांदा पहा मऊ झालाय. आपण यामध्ये मिरची आणि लसूण टाकूया ठेचलेलं. तेही 1 मिनिटभर परतून घेऊ. हेही 1 मिनिटभर परतून झालंय. आता टोमॅटो घालूया. टोमॅटोही परतून घेऊया. हे पहा, हे छान असं मऊ झालंय कांदा, टोमॅटो. त्यामध्ये आता मसाले ॲड करूया आपण. लाल तिखट, हळदी, धनेपूड आणि चवीनुसार मीठ. हे चांगले परतून घेऊया मसाले 1 मिनिटभर.
भेंडी घालून घेऊया. भेंडी टाकू याच्यामध्ये. तेही परतून घेऊया. अशा प्रकारे जर भेंडी बनवाल तुम्ही ना तर ते अजिबात चिकट होत नाही आणि छान चवीलाही छान लागतात. आणि याला 5 मिनिटं शिजवून घेऊया. लो फ्लेमवर, हाय फ्लेमवर नाही, नाहीतर मसाले आपले जळले जातील. हे पहा, छान असा सगळीकडे भेंड्यांना लागला असा मसाला आणि मसाल्यांचा खूप छान असा वास सुटलाय फ्राय करताना. हे पहा, त्याला 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं शिजत असताना मध्ये मध्ये आपण असं हलवून घेऊया, नाहीतर ते मसाले खाली जळले जातील. हे पहा, असं मध्ये मध्ये हलवून घ्या, वर खाली असं. हे पहा, भेंडी आपली रेडी आहे. कुठेही बघा चिटकणारी नाही, काय नाही, सुटसुटीत झाले. आता गॅस बंद करूया आपण आणि सर्व करूया चपातीसोबत. ज्याप्रमाणे यामध्ये आपण मसाला ॲड केला आहे, तुम्ही मसाला न ॲड करता याच्यामध्ये मिरचीही टाकू शकता आणि बनवू शकता. ही पहा, आपली भेंडीची भाजी रेडी झाली आहे, न चिकटणारी आणि किती सुटसुटीत झालीत भेंडी आपली. आपण ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकतो. सकाळी मुलांना टिफिनसाठीही देऊ शकता, झटपट होणारी आणि घरगुती साहित्यात, आणि सकाळी नाश्त्यासाठीही एकदम साधी सोपी आणि पटकन होणारी अशी ही भेंडीची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला भेंडीची भाजी नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.